विलंब शुल्कच्या विरोधात सरकारने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी करत कुपवाडमध्ये रिक्षा चालकांनी बंद पुकारलाय. सांगली जिल्हा रिक्षा चालक मालक कृती समितीने विलंब शुल्कच्या विरोधात रिक्षा बंद आंदोलन सुरू केले असून हा शुल्क रिक्षा चालकांना परवडणारा नाही, त्यामुळे राज्य सरकारने हा शुल्क रद्द करावा अशी मागणी रिक्षा चालक कृती समितीचे फारुख मकानदार यांनी केली आहे.
मी फारुख मकानदार, कुपवाड रिक्षा संघटना कुपवाड अध्यक्ष. आज रोजी सांगली जिल्हा रिक्षा चालक मालक कृती समितीतर्फे जिल्हा पूर्ण बंद, रिक्षा बंद पाळलेला आहे. काय
कशासाठी बंद पडलाय?
शासनाने आमच्यावर जो फिटनेस विलंब शुल्क 50 रुपये प्रमाणे रोजचा दंड काढलेला आहे, तो दंड आम्हाला न परवडण्यासारखा आहे. आणि ह्याच्या विरोधात आम्ही आज रस्त्यावर गाड्या बंद ठेवून, बेमुदत गाड्या बंद ठेवून आज आंदोलन करतो आहोत. आणि याच्यात सांगली मिरजेसह 13 संघटना सहभागी आहेत आणि शासनाने तो दंड त्वरित मागे घ्यावा आणि आम्हाला दिलासा द्यावा, अन्यथा आमच्यातले काही रिक्षाचालक आत्महत्येस प्रवृत्त होतील आणि शासनानं मागे घेऊन आम्हाला 40,000ची गाडी आणि 1.25 लाख रुपये दंड झालेला आहे गाडीला. त्या म्हणजे पोट भरणं अशक्य झालेलं आहे, महागाईमुळं जगणं मुश्किल झालेलं आहे आणि शासनानं आमच्यावर जो दंडाचा जो भुर्दंड लादलेला आहे तो अमानवीय आहे आणि यातून आत्महत्या करण्यासारखी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तसे रिक्षाचालक सुद्धा आत्महत्या करतील.